नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पाच जुलै सायंकाळचे साडेसहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं, काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी. कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघरच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला. पुण्याच्या घाटात मुसळधार पाऊस झाला. बाकी मुंबई, ठाणे, पालघर, रायगड मध्यम ते जोरदार पाऊस सरी. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये हलक्या मध्यम मान्सून सरी, मात्र पूर्वेकडे वातावरण कोरडं अपेक्षेप्रमाणे. मराठवाडा विभागही कोरडाच. उत्तर महाराष्ट्रात जळगावकडे काही पावसाच्या नोंदी. विदर्भात विखुरलेल्या हलक्याशा पावसाच्या नोंदी पाहायला मिळाल्या. आणि सध्याची स्थिती पाहिली, चक्राकार वारे इकडे छत्तीसगडच्या उत्तर भागांच्या आसपास आहेत. मान्सूनचा आस असल्यामुळे पट्टा त्यातूनच गेला आहे. पण लवकरच अजून एक नवीन चक्राकार वारे स्थिती थोडीशी दक्षिणेला बनेल आणि ही थोडीशी पश्चिमेकडे सरकत जाण्याचा अंदाज आहे. आणि याच्या प्रभावाने विदर्भात विशेष करून पावसाला पुन्हा एकदा चालना मिळेल. विदर्भ विभागामध्ये खास करून उत्तरेकडील भाग असतील किंवा पूर्वेकडील भाग जो आहे नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी पावसाची शक्यता, पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. त्यासोबतच राज्याचे मध्य प्रदेश लागून असलेले उत्तरेकडील जो भाग आहे उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात लागून असलेला थोडासा मराठवाड्याचा भागही असेल. सार्वत्रिक मराठवाडा नाही, थोडासा विदर्भात लागून असलेला थोडासा मराठवाड्याच्या भागांमध्ये सुद्धा थोडाफार पाऊस आपल्याला या काही दिवसांमध्ये पाहायला मिळेल, त्या दोन ते तीन दिवसात खास करून. सध्या जर पाहिलं तर पावसाचे ढग आज जळगाव जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाले. नाशिक शहरातही पाऊस झाला आहे, अकोल्यातही पाऊस झालेला आहे. त्यानंतर घाट विभागामध्ये पावसाचे ढग आहेत. सातारा घाट, कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग चांगला पावसाचे ढग आहेत. ठाणे, पालघर च्या आसपास चांगल्या पावसाचे ढग आहेत. नाशिक घाटाकडे पावसाचे ढग आहेत. बुलढाणा, अकोला, अमरावती आणि यवतमाळकडे सुद्धा पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागांमध्ये दुपारीच पाऊस झाला, मात्र विशेष मोठा पाऊस नाही. जळगावकडे थोडासा जोर अधिक होता अपेक्षेप्रमाणे सकाळच्या अंदाज सांगितलेलं. आणि आता हेच ढग थोडंसं पूर्वेकडे जातील, म्हणजे वर्धा, अमरावतीचा भाग असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी आज रात्री पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच घाट विभागात आणि मध्य महाराष्ट्र पश्चिम भागात पाऊस होईल. कोकणातही पावसाच्या सरी राहतील, मात्र इतर ठिकाणी मात्र विशेष पावसाचा अंदाज हा नाही. यानंतर उद्याचा जर अंदाज घेतला तर उद्यासुद्धा नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तर भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस तरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली मध्यम ते जोरदार पाऊस किंवा वर्धा मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी राहतील. यवतमाळकडे सुद्धा काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सरी होऊ शकतात. कोल्हापूर, सातारा, पुणे घाट असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील भागात धुळे, नंदुरबार, नाशिक मध्यापासून पश्चिमेकडे, पुणे, सातारा मध्यापासून पश्चिमेकडे, सांगलीच्या अतिपश्चिम भाग मध्यम पाऊस सरींची शक्यता किंवा काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस सरी होण्याची शक्यता राहील. पण पूर्वेकडे आलात तर हा पावसाचा जोर थोडासा कमी होईल. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, अकोला, किंवा नांदेडचे उत्तरेकडील भाग असेल, हिंगोलीचे थोडासा भाग असेल, या ठिकाणी सुद्धा क्वचित हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र अहिल्यानगर, बीड, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे अतिपूर्वेकडील भाग, धाराशिव, लातूर, नांदेडचे दक्षिण भाग, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना दक्षिण भाग, परभणी दक्षिण भाग आणि हा जो काही पट्टा आहे मोठा, या क्षेत्रामध्ये मोठ्या पावसाची शक्यता उद्यासुद्धा नाही. क्वचित एखाद्या ठिकाणी झालं तर हलक्या सरी होऊ शकतात, मात्र विशेष काय पावसाचा अंदाज उद्याही या भागामध्ये नाही. तसेच जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या पुणे घाटात अतिवृष्टीचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. पालघर, ठाणे, नाशिक घाट, त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. मुंबई शहर, उपनगर मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या ठिकाणी हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर वर्धा, नागपूर, चंद्रपूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड गडगडाटी पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. आणि राहिलेल्या उर्वरित ठिकाणी ज्यांची नावं घेतली नाही त्या ठिकाणी हवामान विभागाने क्वचित हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता वर्तवली, त्या जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजात इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.